ओंकार मेस्त्रीची चढाई कसा गिरगिर गिरगिर फिरेल आणि धावतोय बकासुर. किती गुणांची कमाई मैदानामध्ये आपण पाहतोय, परंतु तितक्या ताकदीचा समोर संघ आहे दर्यावर्दी नागाव बंदर. दोन गुणांची कमाई आपल्याला पाहायला मिळाली, दोन गुणांची कमाई पाहायला मिळाली. त्याला प्रत्युत्तर आपण पाहतोय मंथन सुर्वेची चढाई मैदानाच्या आतमध्ये, परंतु आता मात्र तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला देखील त्या दर्जाचा खेळ करावा लागेल हो. आणि त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर ओंकार मेस्त्रीची चढाई आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जर तुम्हाला काय चढाई पाहायला मिळाली हो, ज्याच्या पायात पडते वादळ असा चढाईपटू मैदानामध्ये पाहायला मिळतोय. ओंकार मेस्त्री वारंवार चढाया पाहायला मिळत आहेत. यश संपादन केलंय, गुण संपादन केलंय आणि त्याला खारिकवाडा संघ देखील सुरुवातीला कोसळतो, मग उसळतो. दर्यावर्दी नागाव बंदर देखील संघ काही कमी नाही हो. आले तुफान किती जितला सोडली, झेप घेतली आकाशी, आम्ही स्वप्ने झाली पुरी. लढलो आले जितलो बी वाटेच्या वाटवरी, अहो दुश्मन बी आज मला वाकून सलाम करे. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, उभा ठाकलाय, जेरबंद केलाय हो ओंकार मेस्त्री. थर्ड रेड ठोक्याची घंटा पाहायला मिळाली. यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल. चढाईपट्टू निघालाय आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी. या अथांग सागरामध्ये रोखू शकेल पाहू किती गोलांची कडेलोट करतोय, परंतु जेरबंद झालाय. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, बोनस गुण प्राप्त केलाय. आणि पुन्हा एकदा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय ओंकार मेस्त्री याची चढाई आपण पाहतोय. सेमी फायनलचा हा सामना मित्रांनो, अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ प्रवेश करेल?
प्रत्येक अड्ड्यात उडत गुलाल भडक, अहो कबड्डीचा नाद आहे एकदम कडक. ओंकार मेस्त्री मागे परतलाय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक अकरा दर्यावर्दी नागाव बंदर. प्रत्युत्तर पाहायला मिळालं, परंतु यश संपादन करावं लागेल, गुणांची पराकाष्ठा करावी लागेल. पाहूया अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु प्रथमच चढाई मारतो मुरुड तालुक्यातील ज्याचा वेग आपल्याला पाहायला मिळतो, रोजित वालीची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळाली. घणाघाती हल्ले करावे लागतील. पिछाडी आघाडीमध्ये बदलून काढायची असेल तर तुम्हाला सुद्धा वाऱ्यासारखा वेग वाढवावा लागेल. काय घडेल मैदानामध्ये? दर्यावर्दी नागाव बंदर अपक्ष संघ आहे वादळ खारिकवाडा. जर्सी क्रमांक अकरा. प्रत्युत्तर जर आपण पाहिला तर या ठिकाणी गुणांची पराकाष्ठा करावी लागेल आणि त्यांना प्रत्युत्तर आपण पाहतोय ओंकार मेस्त्रीची चढाई. कसा भिरभिर भिरभिर भिरे आणि धावतोय बकासुरे. किती गुणांची कमाई, किती पॉईंटची कमाई या ठिकाणी असेल? पंचांचा निर्णय अजूनही आलेला नाही, परंतु निर्णय येणे अजून शिल्लक आहे. थोडीशी दुखापत झाले खेळाडूला तर त्या ठिकाणी जाऊन बघायचं आहे. जर तुम्हाला जिंकायचं असेल तर ओंकार मेस्त्री या नावाचं वादळ रोखावं लागेल, परंतु निर्णय अजून आलेला नाही मैदानामध्ये. चांगली लढत नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. सेमी फायनलचा हा सामना वादळ खारिकवाडा विरुद्ध दर्यावर्दी नागाव बंदर. दोन गुणांची कमाई आपल्याला पाहायला मिळाली. शंभर रुपयाचा पारितोषिक आलेला आहे.
या ठिकाणी पारितोषिकाला तुषार आडा यांच्याकडून ओमकार मेस्त्रीसाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला ओमकार मेस्त्रीसाठी दोन गुणांची कमाई. ओ हो, काय ऐकायला पाहायला मिळाला हो. ओमकार मेस्त्री देखील तितक्या ताकदीचा खेळाडू आहे, परंतु रोजित मालीची चढाई समोर आहे अंकित खोत. काय घडेल? एकास एक झुंज रोजित माली. या जंगम अपक्ष संघ असेल गौरव नाईक. विना विलंब सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु काय घडलंय? नक्कीच या ठिकाणी चांगली लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक मंथन सुर्वे याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते. सातास एक झुंज आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. किती गुणांची लयलोट करतोय हा खेळाडू आपल्याला मैदानात. आता मात्र बोनस गुण अंक असेल आणि एक गुण आपल्या संघात दाखल करतो. पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक चार अर्थातच ओंकार मेस्त्री याची चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते. सातास एक समीकरण आपण या ठिकाणी पाहतोय. किती गुण संपादन करेल या चढाईमध्ये हे देखील आपल्याला मैदानात पाहावं लागेल. हो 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 सुंदर क्षेत्ररक्षण पाहतोय आपण. जर्सी क्रमांक नऊ अर्थातच अंकित याच्याकडून आपल्याला पाहायला मिळतोय. एक जबरदस्त सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. वादळ खारिकवाडा प्रतिस्पर्धी संघ आहे दर्यावर्दी नागाव बंदर या दोघांमध्ये चुरस आपण पाहतोय. एक रोमहर्षक सामना या ठिकाणी रंगणार आहे, त्यात कोणती शंका नसणार आहे मित्रांनो, कारण एक हाय व्होल्टेज मुकाबला या ठिकाणी रंगणार आहे मित्रांनो. तर निघालाय ज्याच्या पायात खरोखरच तोपते वादळ आहे असा खेळाडू आपण या ठिकाणी मैदानात पाहतोय. अर्थातच जर्सी क्रमांक अठ्ठावीस रोहित माळीला आपण मैदानात पाहतोय. एक जबरदस्त खेळाडूंच्या यादीत असलेला हा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. तर शांतरित्या चढाई करतो. आता मात्र माघार येतोय. तर पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक अकरा दर्यावर्दी संघाचा एक जबरदस्त मोहरा. ओ हो हो सुंदर पॉइंट, एक गुण आपल्या संघासाठी दाखल करतो. एक गुणांची भर आपल्या संघात दाखल करतो. सलोनी बिर्याणी हाऊसचे मालक ओनर आपण स्टेज जवळ बस आसनस्थ व्हायचंय. तर जर्सी क्रमांक पुनश्च एकदा जर्सी क्रमांक अठ्ठावीस रोहित माळी याची चढाई, खरोखरच वादळी चढाई करण्यास माहीर. हो हो, आता मात्र उभा ठाकलाय रोहित याचा माळ वारू रोखलं जातोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहावं लागेल, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय दर्यावर्दी नागाव बंदर यांच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक एक खरोखरच याच्या वादळी चढाया पाहायला मिळाल्या, प्रेक्षकांची मने जिंकली असा खेळाडू ज्यांनी डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात देखील धारदार चढाया केल्या, असाच तोच मंथन मोरे मैदानात पाहायला मिळतोय. मंथन सुरू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तर पुन्हा एकदा मैदानात जर्सी क्रमांक आठ, चारास एक समीकरण असेल, पाहूया या चक्रव्यूह मधनं परततो की जेरबंद होईल हे देखील आपल्याला मैदानात पाहावं लागेल मित्रांनो. ओ हो, आता मात्र उभा टाकलाय, सुंदर जंप आपण पाहतोय मैदानात. मध्यांतर होतोय, कोणाच्या गावात जाईल पाहायला मिळेल थोड्या वेळातच. तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक चा वारू मंथन सुर्वे याचा वारू रोखला जातोय. जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय वादळ खारीकवाडा या संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. तर आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्न झाली पुरी. मित्रांनो, यशाकडे वाटचाल करताना मेहनतीच्या काट्यावरूनच चालावा लागतो, धावावा लागतो, पळावा देखील लागतो मित्रांनो. करण्यास माहीर असलेला खेळाडू अर्थातच मागाशी म्हटलं होतं की जबरदस्त एक गुण संपादन करतोय, एक गुणांची संख्या आपल्या संघात दाखल करतोय. तर ज्याच्या वारंवार चढाया पाहायला मिळतायत, ज्याने डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात एक धारदार चढाया पाहायला पाहायला मिळाल्या असा हा खेळाडू अर्थातच वार वादळ खारीकवाडा संघाचा ओमकार मिस्त्रीला आपण मैदानात पाहतोय मित्रांनो. एक जबरदस्त खेळाडू आपण पाहतोय. भल्या भल्यांचा काढतोय धोर, अड्ड्यात धावतोय जवा मथुर. आणि वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा खेळाडू आता मात्र जेरबंद होतोय. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल दर्यावर्दी नागाव बंदर या संघाचा.
चारास एक लढत आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. पाहूया किती गुण संपादन करतोय. आता मात्र उभा ठाकलाय. कमालीचा क्षेत्ररक्षण आपण मैदानात पाहायला मिळतोय. एक सेमीफायनलची लढत मित्रांनो एक जबरदस्त रित्या पार होते. तर रोहित माळी एकशाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिला पुकार देण्यात येत आहे. तिसऱ्या पुकाराला आपण कोणत्याही क्षणाचा न विलंब करता मैदानाकडे वाटचाल करायची आहे मित्रांनो. तर वादळ खारीकवाडा संघ मला सुद्धा चढाया लढाया मैदानात कराव्या लागतील. मैदानात संघर्ष करावा लागेल. जर्सी क्रमांक अठ्ठावीस अर्थात रोजित माळीला आपण मैदानात पाहतोय. उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात आता मात्र एक गुण संपादन करतोय. एक गुणांची भर आपल्या संघात दाखल करतोय. पुन्हा एकदा do or die raid, करो या मरो. पॉइंट मारावाच लागेल कारण आपला संघ पिछाडीकडे वाटचाल करतोय. आघाडीमध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्हाला सुद्धा वेग धारण करावा लागेल, वेग निर्माण करावा लागेल, वादळी चढावा कराव्या लागतील. आता आता मात्र बाद होतोय. तर पुढील होणारा सामना.
दर्यावर्दी नागाव बंदर आपला संघ काहीशा गुणानं पिछाडीवरती आहे. ती पिछाडी भरून काढायची असेल तर इथे मात्र खेळी करावी लागणार आहे. आणि त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर आपण पाहतोय. रोजित माळी याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. शांतरित्या चढाई पाहायला मिळते. रोजित माळी याची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळते. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. वादळ खारीकवाडा पंधरा गुण, दर्यावर्दी नागाव आठ गुण. नाममात्र सात गुणाची आघाडी आहे वादळ खारीकवाडा संघाची. चढाईसाठी निघालाय थर्ड रेडसाठी आपण पाहतोय ओंकार मेस्त्री याला मैदानामध्ये पाहतोय. काय खेळी पाहायला मिळते हो मैदानामध्ये, परंतु हरणीसारखी चपळता मैदानामध्ये पाहायला मिळाली. गुण संपादन केले. थर्ड रेड जर्सी क्रमांक बारा.
सामना संपायला शेवटची चार मिनिटं. यापुढे होणारा सामना शिवाय बांधण धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. चढाईपटू बाद व्हावं लागेल आणि चढाईसाठी निघालाय रोजित माळी याची चढाई आपण पाहतोय. रोजित माळी ज्याच्या पायात तोक्ते वादळ आहे असा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. गाडीवरती आहे. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक आठ आपण पाहतोय मैदानावर दर्यावर्दी नागाव बंदर. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, गुणांची पराकाष्ठी पराकाष्ठा केली जाते, परंतु याचं संपादन केलं जाईल का? होय, बोनस गुण प्राप्त केले. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. जी पव्या कशा प्रकारे खेळी केली जाते. ओंकार मेस्त्री मैदानामध्ये ज्याच्या पायामध्ये वेग पाहायला मिळतो.
जर्सी क्रमांक सात आपल्याला मैदानात पाहतोय. गुणसंख्या वाढवावी लागेल. दर्यावर्दी नागाव बंदर आपल्याला देखील गुणसंख्या वाढवावी लागेल मैदानात. ओ हो हो हो, जबरदस्त कमालीचा संघर्ष माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. गुलालाचा मान कोणाच्या नशिबी असेल हो? वादळ खारिकवाडा, शिवाई बांधण, दर्यावर्दी नागाव बंदर आणि रोहा.